आशीर्वादातून येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये कधीही कुठं तुमच्या आशीर्वादाला ठेस पोचणार नाही, तुमच्या विश्वासाला ठेस पोचणार नाही. आजपर्यंत दिलेला कोणताही शब्द असेल ते पूर्ण करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. या जनतेने आपल्याला भरभरून आशीर्वाद दिला, फार नशिबाने आम्ही मी तर स्वतःला समजतो. या काळामध्ये तुम्ही सर्वांनी जिथं जिथं निवडणूक होतात त्या निवडणुकीमध्ये भरभरून आशीर्वाद दिला. खरं तर आज या यात्रेच्या माध्यमातून ताई आम्ही पाच पाच वर्षाचे सगळे कामं जनतेच्या समोर घेऊन चाललोय आणि त्याची माहिती जनतेला देतोय की आम्ही काय काय कामं करू शकू. परत एकदा मी अधिकचा वेळ आपला घेणार नाही आणि पुढील वाटचालीसाठी मी आपल्या सर्वांनाही शुभेच्छा देतो. मला आपल्या सर्वांना एवढं सांगायचंय, शेतकऱ्यांचे ज्या ज्या वेळेस प्रश्न निर्माण झाले त्या त्यावेळेस शेतकऱ्यांसोबत उभा टाकलो. मायमाऊलींचा विषय होता, कोरोना सारखा विषय होता, तुमच्या सर्वांसोबत उभा टाकलो. ज्या ज्या वेळेस कोणतं संकट होतं त्या संकटाच्या काळामध्ये सोबत उभा टाकलो. गावामध्ये प्रत्येक ठिकाणी वयोवृद्ध माणसाचे डोळे तपासणी करून घेतले. अण्णा चष्मे आले का नाही गावात? ज्यांना चष्मे लागतात त्यांना चष्मे, ज्यांना ऑपरेशन लागतं त्यांचं ऑपरेशन. आमच्या ज्या भगिनी आहेत ताई त्यांनी स्वागत केलं. या सर्व भगिनींच्या भविष्यामध्ये त्यांना कोणताही आरोग्याचा अडचण होणार नाही ह्याची काळजी घेतली. आनंदीच्या माध्यमातून कार्यक्रम राबवला. आपल्या मुलींचं, आपल्या लेकरांचं भविष्य सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी माझी आहे. आपण दिलेल्या आशीर्वाद मी साक्षीला आई तुळजा भवानीला साक्षीला ठेवून सांगतो, ज्या विश्वासाने आपण आशीर्वाद दिलात आपल्या पुढच्या मुलाबाळांचं भविष्य सुरक्षित असेल, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे मी उभा टाकल, एवढा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो.
वर बसली, दोन्ही बाजूला दोन नेते बसलेत आणि ती एकदम आत्मविश्वासाने बसलेली आहे. हीच लेक आहे माझ्या महाराष्ट्राची, अशीच लेक आत्मविश्वासाने भरलेली ती मला पाहायची आहे आणि हे माझं स्वप्न आहे. आणि आज लाडकी बहीण यांनी तुम्हाला एक स्वाभिमान मिळणार आहे. तुम्ही परावलंबी समजू नका, तुम्ही उपकार आहे, आपण आपला हात दगडाखाली असा विचार करू नका. हा तुम्हाला दिलेला सन्मान आहे आणि यामुळे तुमचा जनसन्मान यात्रा आहे. तुमच्याकडे येऊन तुमच्या समोर नतमस्तक होऊन तुम्हाला सन्मान दाखवण्याचं काम संभाजीराव करतायत, त्याच्यामुळं मी त्यांचं परत एकदा खूप शुभेच्छा. येणारा काळ कुलस्वामिनी तुळजाभवानीचं दर्शन मी घेणार आहे. येणारा काळ माझ्या माऊलींना चांगला जावो ग तुळजाभवानी अशी प्रार्थना करणार. कारण टीव्ही लावला ना की डोकं आउट व्हायलंय. पश्चिम त्या वेस्ट बेंगॉलच्या डॉक्टरच्या वर झालेला अत्याचार, आमच्या तीन वर्षाच्या छोट्या चिमुरडीवर बेलापूरमध्ये झालेला अत्याचार, हे सगळं बघून मला असं मन माझं विटून गेलंय आणि ह्याचं राजकारण करावं वाटत नाही, ह्याच्यावर बोला वाटत नाही म्हणून मी बोलले नाही. नाही तर pankaja Munde बोलले नाही. पाच सहा दिवस झाले सगळे पत्रकार फोन करतायत बोला, म्हणजे काय बोलायचं याच्यात, ह्याच्यात बोलायचं काय? इतकं मनाला दुःख झालंय आणि त्याच्यात राजकारण करायची मानसिकता आपले नाही. त्यांच्या आईवडिलांना शक्ती मिळो आणि त्यांना न्याय मिळो याच्यासाठी त्यांच्यासाठी सदैव पाठीशी उभे राहू. कुलस्वामिनीला प्रार्थना करते. कुलस्वामिनीची कथा आहे, एका ऋषी पत्नीच्या सुरक्षेसाठी असुरापासून कुलस्वामिनीने अवतार घेतला, तिचं नाव त्वरिता म्हणून झालं. तसंच आमच्या सुद्धा या लेकींच्यासाठी कुलस्वामिनी तू कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये अवतार घे, आमच्यामध्ये तो अंश सोड आणि या महिलांना सुरक्षित करणाऱ्या, भविष्य घडवणाऱ्या माणसाच्या पाठीमागे नेहमी उभे राहा आणि आमच्याकडून ते काम करून घे, एवढीच या निमित्ताने प्रार्थना करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद.
यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या माजी मंत्री, महाराष्ट्राची वाघीण, तुमच्या आमच्या सर्वांच्या लाडक्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे मॅडमचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. पंकजाताई या ठिकाणी आलेल्या आहेत. साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी पंकजाताईंचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. स्वागत आहे, हार्दिक हार्दिक स्वागत आहे. ताई साहेबांचं स्वागत आहे. महाराष्ट्राची Bhartiya Janata party चा आदरणीय पंकजाताई मुंडे यांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. यांचं या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्या निलंगावासियांच्या वतीने, वलांडीवासी वलांडीवासियांच्या वतीने ताईंचं जोरात टाळ्यामध्ये स्वागत करावं. तर या ठिकाणी या पदयात्रेमध्ये पुढे जाऊ द्या. विकासाची वारी जनतेच्या दारी आणि आज ही वारी आलेली आहे आपल्या या वलांडी नगरीमध्ये. जेसीबीच्या माध्यमातून या ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून स्वागत केलं जाते. पुष्पवृष्टी ताईवरती आणि भैया साहेबावरती करण्यात येऊ लागलेली आहे. पुष्पवृष्टी आदरणीय ताई साहेबावरती आणि भैया साहेबावरती करण्यात येऊ लागलेली आहे. पदयात्रेमध्ये सहभागी झालेल्या सर्व नागरिकांचं, मान्यवरांचं स्वागत पुष्पवृष्टी करून या ठिकाणी करण्यात येत आहे. ओलांडीकरांनी आमचं मन या ठिकाणी जिंकलेलं आहे. ओलांडीकर या ठिकाणी सर्वांचं स्वागत मनमोकळेपणाने.
ताई, या मतदारसंघाचा आणि मुंडे कुटुंबाचा आणि निलंगेकर कुटुंबाचा फार जवळचा नातं आहे.
मी इथं ह्या देवणी तालुक्यामध्ये असताना दवन हिप्परगा गावात होतो. त्यावेळेस मला जो साहेबांचा निरोप आला, भेटायला बोलवलं, जे साहेबांचा निरोप आला त्यावेळेस गोविंद अण्णांनी इथल्याच गावामध्ये मला भेटण्याचा निरोप या भागामध्ये, या तालुक्यामध्ये साहेबांनी दिला. एक साधा प्रश्न विचारतो, देवणी तालुका कुणी तयार केला हो? जरा जोरात सांगा, ताईला ऐकू द्या. देवणी तालुका कोण केला? देवणी तालुका कोण केला? ताई, ह्या तालुक्याचं आपल्या कुटुंबावर, साहेबांवर फार मोठं प्रेम आहे. महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये फक्त तीन ठिकाणी सत्ता होती. कुठं कुठं राहुल? देवणी, डोंबिवली आणि दिल्ली. फक्त तीन तीन ठिकाणी Bharatiya Janata party ची सत्ता होती आणि मुंडे साहेबांचं हे प्रेम ह्या तालुक्यावर होतं. साहेबांनी हा तालुका निर्माण होत असताना बऱ्याच गोष्टी नियमात बसत नव्हत्या, बसत नव्हत्या ताई, लोकसंख्या बसत नव्हती, बाकीच्या गोष्टी बसत नव्हत्या. तरी देखील सांगितलं की ह्या भागातल्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिलाय तर हा तालुका निर्माण व्हायला पाहिजे. ताई, जे स्वप्न मुंडे साहेबांनी तालुका बनवत असताना विचार केला की ह्या तालुक्यातून हायवे जायला पाहिजे, गावातून हायवे चाललाय का नाही? या तालुक्यामध्ये ज्या ज्या इमारती लागतात, देवणी तालुक्याचं स्वतंत्र कोर्ट झालंय का नाही? देवणी तालुक्याची स्वतंत्र तहसील इमारत आहे का नाही? देवणी तालुक्याचं स्वतंत्र समाज कल्याणचं इमारत आहे, स्वतंत्र या ठिकाणी सर्व इमारती. जे जे मुंडे साहेबांनी स्वप्न पाहिलं होतं ते त्यांचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी संभाजी ते पूर्ण तयार पूर्ण करण्यासाठी काम करत. ताई, मी आपल्याला आवर्जून सांगतो, मला बरेच जण म्हणतात, संभाजी तीनशे किलोमीटरचा प्रवास कसा करणार आहेस तू, तुझ्यामध्ये ही ऊर्जा येते कुठून, संघर्ष कसा करतोस तू? ताईंना माहितीये, अक्कांना माहितीये, मी राजकारणामध्ये वयाच्या एकवीस ला आलोय आणि वयाच्या एकवीस ला आल्यानंतर वयाच्या बावीस ला ज्यांनी मला हात पकडून Bharatiya Janata party मध्ये आणलं आणि त्यावेळेस आम्ही विरोधी पक्षामध्ये होतो, ते म्हणजे माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब. मला बरेच जण विचारले की भैया तुम्ही प्रवास करत असताना ज्या त्या गावामध्ये कसे झोपतात, त्या शाळेमध्ये कसे झोपतात, तिथं राहतात कसं? इथं फार कमी लोकांनी मुंडे साहेबांची गोदा परिक्रमा पाहिली असेल. मुंडे साहेबांनी ज्यावेळेस आपल्या भागामध्ये पूर आला होता, शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, गोदाकाठच्या सर्व शेतकऱ्यांचे पिकं वाहून गेलते, त्यावेळेस पूर्ण गोदाकाठची गोदा परिक्रमा केली आणि त्यावेळेस ताई मी साहेबांसोबत होतो.
एवढा मोठा माणूस, एवढा मोठा नेतृत्व, त्यावेळेस देखील त्यावेळेस साहेब कोणत्या शाळेमध्ये, समाज मंदिरामध्ये, शेतामध्ये तिथं बाज टाकायचे. मला अजून ते जुने फोटो आठवतात. बाज टाकले तिथं लोक त्यांना भेटायला येतात, तिथंच बोलतात. राज्यातले नाही देशाचे एवढे मोठे नेते जो जमिनीवर राहण्याचं काम करत होता. अनेकांनी मला हा पत्रकार बांधव प्रश्न विचारतात, ही ऊर्जा येते कुठून? तुमचा नेता जसा असतो तसा कार्यकर्ता बनत असतो. आमचे नेते संघर्षाचे होते, तसा त्यांचा कार्यकर्ता संभाजी त्या ठिकाणी तयार झाले. निश्चित सर्व समाजाच्या घटकाला एकत्रित घेऊन चालण्याचं काम केलं. आज या भागामध्ये आपण आलात तरी अनेक जण विरोधी पक्षामध्ये असताना पदयात्रा काढतात. मला काही पत्रकारांनी विचारलं की विरोधी पक्षामधलेच लोक पदयात्रा करतात, तुम्ही तर सत्ताधारी आहेत, का पदयात्रा काढली? परत एका पत्रकारांनी सकाळी थांबल्या थांबल्या मला विचारलं, काँग्रेसवाले तुमच्यावर टीका करत आहेत. काय टीका करतात? की बाबा हे स्टंट आहे. त्यांनी म्हटलं विरोधक तुमच्यावर त्या ठिकाणी टीका करत आहेत की संभाजी पाटील एक प्रकारचा स्टंट करतोय. मी त्यांना जाणीवपूर्वक विचारलं की असं कोणत्या पक्षाच्या नेत्यांनी बोलले? तर त्या पत्रकारांनी सांगितलं की काँग्रेसच्या नेत्यांनी असं बोलले की संभाजी पाटील पदयात्रा करणं म्हणजे स्टंट आहे. तर मी म्हटलं राहुल गांधी करतात ते काय होतं? त्यांनी केलं म्हणजे बरोबर, आम्ही केलं म्हणजे स्टंट. म्हणजे आम्ही लोकांपर्यंत चाललो. लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते की आपण निवडून आल्यानंतर लोकांच्या समोर त्यांचा लेखाजोखा घेऊन जायचा असतो. इथं हे वलांडी गाव आहे, ताई या गावाचं कौतुक म्हणजे या पूर्ण पंचकृषीमध्ये, म्हणजे इकडं शेजारी कर्नाटक राज्य, कर्नाटक राज्यामधले पण शेतकरी असतील, लोक असतील, त्यांच्या घरामधला जर बस्ता बांधायचा असेल तर कुठे येतात? एवढं मोठी बाजारपेठ आहे ही. इथला व्यापारी फार शक्तिशाली आहे, ताकदशाली आहे. आणि मी आपल्याला त्या सर्वांना सांगतो की या भागामध्ये आम्ही स्वतंत्र कृषी या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन करण्याचा वलांडीचा स्वतःचा वेगळा निर्णय त्या ठिकाणी आम्ही घेतला. फार चांगले व्यापारी आहेत आणि यांनी स्वतःच्या हिमतीवर हे गाव या ठिकाणी व्यापारीचं गाव या ठिकाणी उभा केलेले आहे. आणि इथं आमच्या समोर सगळ्या मायमाऊली आहेत. मी मायमाऊलींना सांगतो, बऱ्याचदा आपल्याला माहित नसतंय की आपल्याला जो निधी पोचतो ते निधी देणारे कोण आहेत. उमेद नावाची संस्था माहिती आहे? किती जणांना माहिती आहे उमेद? उमेद सांगा बरं, उमेद सगळ्यांना माहिती आहे का नाही? उमेदमुळं काय झालं? सर्व गटांना पैसे मिळाले का नाही? तुम्हाला माहिती आहे का ही उमेद संस्था चालू करण्याचं काम कुणी केलंय? एकदा आवाजात सांगा. इथं आपल्या व्यासपीठावर बसणाऱ्या नेत्या पंकजाताईंनी हे त्या ठिकाणी चालू. हे जे बचत गट आहेत ना, दोन हजार चौदा पासून एकोणीस पर्यंत तुमच्या खात्यावर जे सतत पैसे पडत गेले, सर्व आमच्या माय माऊलींच्या खात्यावर जे पैसे पडत गेले, ह्याची सुरुवात करणारे दुसरे तिसरे कोणी नसून इथं व्यासपीठावर बसणारे आपल्या ताई आहेत, पंकजा ताई आहेत. येतात का नाही पैसे? यायचे का नाही चौदा ते एकोणीस? हो का नाही सांगा, म्हणजे उगाचच आणल्यासारखं असं आपल्याला वाटेल. हा, परत एकोणीस नंतर ताई बंद झाले पैसे, आपलं सरकार गेलं, पैसे बंद झाले. आणि परत नंतर बावीस ला आपलं सरकार आलं, एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्ही त्यावेळेस पंधरा हजार रुपये केले. सुरुवातीला दोन हजार तीन हजार होते, ताईंनी दोन ते तीन हजार रुपयाचं थेट पंधरा हजार केलं आणि मधल्या काळामध्ये गॅप पडला आणि परत आपलं सरकार आलं आणि परत एकनाथ शिंदे साहेबांनी पंधरा हजाराचं तीस हजार करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि ही भूमिका सर्व भगिनींना त्या ठिकाणी त्यांच्या खात्यावर त्या त्यांच्या गटाच्या माध्यमातून पैसे मिळतात. लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये क्रमांक एक ला आपला निलंगा विधानसभा मतदारसंघ पंच्याऐंशी हजार भगिनींच्या खात्यावर पैसे जमा व्हायला लागले. ह्याचा कार्यक्रमाची सुरुवात आम्ही ताई मागणीपासून चालू केली.
सर्वप्रथम मी संभाजीराव आपल्याला मनापासून खूप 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 शुभेच्छा देते. आणि आता मला कोणीतरी म्हणलं ताई पुन्हा प्रचाराला यावं लागेल, तर मी प्रचाराचा नारळच फोडून जाते तुमच्या निवडणुकीचा, असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. मला ही तुमची संकल्पना खूप आवडली. आपण करोडो रुपयाचे काम करतो, पण नेत्याने जनतेला भेटणं हा एक फार महत्वाचा विषय आहे. आणि त्यामुळे जनता कामामध्ये असताना, कामाची गरज असताना नेत्याच्या घरासमोर रांग लावून उभी राहून येत असते, पण नेता सुद्धा निवडणुकीच्या समोर जात असताना जनतेच्या दारासमोर नतमस्तक व्हायला जातो. हे खूप चांगलं उदाहरण तुम्ही प्रस्थापित केलंय. आता संभाजीराव, तुम्ही जेव्हा एकवीस वर्षाचे होते, मला सांगितलं एकवीस बावीस वर्षाचे, तर माझा मुलगा आहे बावीस वर्षाचा, तर बावीस वर्षाचे तुम्ही असताना तुम्ही राजकारणात आले, म्हणजे अक्का आमच्यासारखेच असतील तेव्हा, बरोबर आहे की नाही? माझाही मुलगा आता बावीस वर्षाचा आहे, अजून लहान असतील त्या काळात, लवकर अजून लग्न झालेलं असेल. तर आज अक्का त्यावेळी आम्हाला वाटते कोण येते या रूपात, आम्ही लहान होतो तसे, तुमच्यापेक्षा फार लहान नाही, पण राजकारणापासून लांब होतो, तुमच्या एवढंच आहे मी, पण तेव्हा मी राजकारणातून लांब होते. एक दीड वर्षानंतर मी राजकारणात आले. मग ह्या खासदारकीची निवडणूक खूप गाजली होती तेव्हा, पूर्ण देशामध्ये लक्ष होतं की ह्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये तेव्हा रुपाताई निवडून आल्या होत्या, तेव्हा आमचा संबंध पारिवारिक आला. आणि मग प्रत्येक गोष्ट मुंडे साहेबांनी केली, प्रत्येक गोष्ट.
खान कारखाना उभा केला, दुत्तेकर इथे आहेत, बिस्लेरी उभा केली. प्रत्येक वेळी आम्हाला जेवढा म्हणायचे तेवढंच संभाजीरावच्या परिवाराला विचारायचे, तेवढंच की कधी त्यांनी असं नाही केलं हे मला पंकजाला करायचंय का, चला तुम्हाला विचारा. म्हणजे एवढा त्यांनी एखाद्याला जर शब्द दिला की मी हा लहान वयाचा तरुण मुलगा राजकारणात आणतोय तर मी त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील, तर तो शब्द मुंडे साहेबांनी कधीही मोडला नाही जिवंत असेपर्यंत. मला वाटतं संभाजीरावला अगदी थोडक्यात पराभव झाला होता आणि वय लहान होतं आणि मग तेव्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष संभाजीराव झाले होते. आणि मला आठवतं तुम्ही आमच्या घरी तेव्हा आमचं घर बदलत होतं तेव्हा आमच्या घरी ते आले होते आणि आम्ही त्यांचं अभिनंदन केलं होतं. आणि तेव्हा मी राजकारणातही नव्हते, पण एक दीड वर्षात अनेक कारणांनी मला राजकारणात यावं लागलं. आज मी तुमच्या समोर उभी आहे ती या महाराष्ट्राचं कोणी म्हणतंय लाडकी लेक आहे, महाराष्ट्राची नेता आहे, कोणी म्हणतंय रणरागिणी आहे, कोणी म्हणतंय वाघीण आहे. आता हे काय मला माहित नाही मी काही आहे का नाही, पण एवढंच सांगते की माझ्या बापाची मी लाडकी लेक आहे आणि त्या बापाची लाडकी लेक आहे. माझ्याही पेक्षा लेकरापेक्षाही जास्त ज्यांनी जनतेवर प्रेम केलं त्या मुंडे साहेबाची लेक आहे. आता मला सांगा, घरामध्ये जर मोठं असेल तर त्याला सगळ्या परिवाराची काळजी घ्यावी लागते की नाही? आता मुंडे साहेबाचा परिवार काय लहान आहे का? अख्ख्या महाराष्ट्रात काय, मी मध्य प्रदेशमध्ये गेले तिथं सुद्धा लोक डोळ्याला पदर लावून अजूनही मुंडे साहेबांचं नाव घेतलं तर सगळेजण आठवण काढत होते. हे सगळं पुण्य, ही सगळी शिदोरी, हे सगळी संपत्ती जपायची असेल तर आपल्याला मन मोठं ठेवावं लागतं. मुंडे साहेब गेले त्या दिवशी मी कधीच रडणार नाही हा शपथ घेतली होती आणि मी रडले नंतर ते माझ्या पराभवानंतर आत्महत्या ज्या मुलांनी केल्या त्याला बघून त्याच्या घरच्यांना बघून रडले. कारण तुमच्यासाठीच आमच्या मनामध्ये प्रेम आहे, तुमच्यासाठीच आमच्या मनामध्ये अश्रू आहे, तुमच्यासाठीच आमच्या मनामध्ये स्वप्न आहे. आज तीनशे किलोमीटर चालणं काही जोक नाही, त्याच्यामुळे तुमचा फायदा होतोय, वजन चांगलं मेंटेन होतंय, त्याचं काही नुकसान नाही. पण तीनशे किलोमीटर चालायचं, शाळेमध्ये राहायचं, जिथे गावामध्ये राहायचं, गावामध्ये खायचं, तिथेच तयार होऊन दुसऱ्या दिवशी प्रवासाला जायचं, हे मी पाहिलंय जवळून. मी मुंडे साहेबांवर जायचे, रात्री मुंडे साहेब मला पाठवाय पट परत पाठवायचे, ते म्हणायचे नको नको हे मा तुला, तू महिला आहेस, तुला इथे राहणं इथे थांबणं योग्य नाही. चारा छावण्यांवर मुक्काम करायचे मुंडे साहेब, तिथंच सकाळी उठून दाढी करायचे, तिथंच पत्रकारांना भेटायचे, तिथंच तयार व्हायचे. ही जी एक कनेक्शन आहे जे जनतेमध्ये आहे ते खूप चांगली संकल्पना तुम्ही राबवली. तुम्ही तीनशे किलोमीटर चालत आहात, तीनशे पटीने जास्त तुम्हाला ही जनता आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही संभाजीराव, हे मी तुम्हाला आज इथे शुभेच्छा देते. मला वाटतं राजकारणामध्ये संयम फार महत्वाचा आहे. तुम्ही अत्यंत मितभाषी आहात, जे बोलता ते परखडपणे बोलता. मी भाजपच्या बैठका बघते, उगाच काहीतरी जे समोरच्याला आवडेल असंही कधी तुम्ही बोलला नाही. गोड आवाजात पण अत्यंत कठीण शब्द मांडण्याची पण आपल्यामध्ये ताकद आहे. आणि मला जीवनामध्ये आतापर्यंत माझ्या प्रवासात एक कळलंय की स्वाभिमानासारखा मोठा कुठलाही अलंकार नाही.
माणसाला स्वाभिमान ज्यांनी धारण केलाय ना, त्याच्या अंगावर किती मनभर सोनं घातलं तरी तो स्वाभिमानाचा अलंकारच चमकल्याशिवाय राहत नाही. आणि आपल्याला स्वाभिमान शिकवलेला आहे. चांगल्या कुटुंबात जन्माला आपण गरिबी बघितली नाही, आपण दारिद्र्य बघितलं नाही, पण गरीब आणि दरिद्री असणाऱ्या माणसाच्या विषयी आपल्या मनामध्ये पीडा असणं हेच खरं आपल्या संस्काराचं लक्षण आहे. आणि त्याच्यामुळे हे संस्काराचं लक्षण आहे. या पार्टीवर किती करोडांची काम आहेत त्याची आम्ही इथं उजळणी केली नाही. एकच केलंय की तुमच्या समोर ते नतमस्तक होत आहे. एवढे वर्ष तुमची सेवा केलेली आहे आणि आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये परत सेवा करण्याचं आश्वासन देताना आम्ही कामं म्हणजे आमची कामं जी आहेत, कोणी आक्षेप घेतला असेल तुमच्यावर मला माहित नाही, पण पदयात्रा करणं, लोकांपर्यंत जाणं, लोकांसमोर नतमस्तक करणं याच्यामध्ये काय गरज आहे? अहो मी तर नुसतं देवदर्शनाला निघाले होते. मागच्याच श्रावणाची गोष्ट आहे. मी शिवशक्ती परिक्रमा नाव दिलं आणि फक्त ज्योतिर्लिंग आणि शक्तीपीठांना जायचं ठरवलं. ते एवढ्या लोकांनी स्वागत केलं, एवढ्या लोकांनी स्वागत केलं. लोकांना मिसळणारा, त्यांच्यामध्ये बसून बोलणारा, त्यांच्या पाठीहून हात फिरवणारा, त्यांच्या दुःखामध्ये चेहरा पाडणारा, त्यांच्या आनंदामध्ये मनापासून हसणारा असाच नेता हवाय. लोकांना काही करोडोची संपत्ती पाहिजे नाही.